नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अपर पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार डुबेरे रोडवरील हॉटेल रुद्र परिसरात संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने देसी बनावटीचे पिस्तूल बाळगताना दिसून आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित इसमाला अटक केली आहे. सात मार्च दोन हजार चोवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सिन्नर शहरातील डुबरे रोडवरील हॉटेल रुद्र परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने देशी बनावटीचे पिस्तूल बाळगताना दिसून आला. या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्वरित कारवाई करत सिन्नर ते डुबरे रोडवरील हॉटेल रुद्र परिसरात सापळा रचून संशयित इसमाला ताब्यात घेतलं. ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे असं या इसमाचं नाव आहे. त्याच्या अंगझडतीत एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं सापडली आहेत. सदर इसम विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र बाळगताना आढळून आल्याने पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, three D news, Sinnar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.